नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्र लवकरच येत आहे. बावीस सप्टेंबर सोमवारपासून घटस्थापना आहे आणि दसऱ्यापर्यंत आपण नवरात्र साजरी करत असतो. तर नवरात्रीमध्ये कोणकोणती सेवा करायची आहे, या जर जर छोट्या मोठ्या सेवा तुम्ही केल्या तर देवी आईचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळेल. देवी आईचं संरक्षण कवच आपल्या भोवती, आपल्या घराभोवती निर्माण होतं आणि मग आपल्याला कुठल्याही अडचणींना तोंड द्यायला आपल्याला शक्ती येते, त्यामध्ये सामर्थ्य येतं आणि आपण कधीही खचून जात नाही. बघा, वर्षभर आपल्याला खरंच सेवा करायला वेळ मिळत नाही, पण नवरात्रीचे नऊ दिवस खूप महत्त्वाचे आहे. त्या दिवसांमध्ये आपल्याकडून सेवा झालीच पाहिजे. पुरुषांनी सुद्धा सेवा करायची आहे, स्त्रियांनी सुद्धा सेवा करायची आहे. जेवढी जास्त जमेल तेवढी आपली कुलस्वामिनीची सेवा या नवरात्रीत करायची आहे. तर सेवा कुठली कुठली करायची आहे की जेणेकरून आपले सगळे प्रश्न जे आहे ते मार्गी लागतील, तर ती माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आजकाल बघा, लेडीजचं सुद्धा जीवन इतकं धकाधकीचं झाले आहे. म्हणजे पूर्वी तरी स्त्रिया फक्त घरचं काम बघायच्या, पण आता स्त्रियांना घरचं सुद्धा बघून बाहेरचं पण जॉब वगैरे करावा लागतो. त्याशिवाय आपलं घर चालत नाही, कारण खर्च वगैरे एवढे वाढलेले आहे की संसाराचा गाडा हा दोघांनी कमवल्याशिवाय चालू शकत नाही, अशी आजची कंडिशन आहे. तर त्यामुळे बघा, आणि स्त्रियांना त्यातल्या त्यात मुलांकडे पण सगळं लक्ष द्यायचं असतं. म्हणजे नवरा बायकोचे सगळे कर्तव्य जे आहे ते सारखे राहिले. असं नाही नवऱ्याने बाहेर जाऊन कमवायचं, बायकोने फक्त घरचं बघायचं, असं आजकाल आजकालचं जग राहिलेलं नाही आहे. तर त्यामुळे बघा, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करून सांगते, रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडासा वेळ काढायचा आहे. मी काही सेवा उपाय तुम्हाला सांगते आहे, ते नवरात्रीमध्ये नक्की करा. आपल्या स्वार्थासाठीच ह्या सेवा करायच्या आहे, आपल्यासाठीच थोडंसं शेड्यूल तुम्ही चेंज करा प्लीज. इकडे तिकडे थोडंसं तुम्हाला काहीतरी म्हणजे बघा पाच दहा मिनटं ॲडजस्ट करावे लागतील. खूप कमेंट येतात की ताई मला जॉब मिळत नाही, मुलबाळ होत नाही आहे, बिझनेसमध्ये प्रॉब्लेम आहे, नवरा बायकोचं जमत नाही आहे, त्यानंतर काहीतरी कुठेतरी पैसे अडकलेले आहे, भरपूर प्रकारच्या समस्या असतात. तर बघा, या समस्या शक्यतो आपणच आपल्यावर ओढून घेतो. आपण वेळोवेळी आपल्या पितरांची सेवा करत नाही, आपल्या कुलस्वामिनीची सेवा करत नाही, म्हणून हे होत असतं. पितृपक्षात आता मी तुम्हाला सांगितलं होतं पितरांना प्रसन्न करण्यासाठी काय काय उपाय सेवा काय काय करायचे आहे. यासोबतच आता तुम्हाला देवी आईसाठी हे दिवस येणार आहेत, तर त्यामुळे आपल्याला सेवा करायची आहे की जेणेकरून हे जे आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी चाललेले आहे संपणार तर नाहीच आहे कधीच. कुठला माणूस बघा आपल्या शंभर टक्के म्हणजे दुःख नाही असं कधीच नसतो, पण त्या अडचणी आल्या ना तर त्या अडचणीतून बाहेर पडण्याची ताकद आपल्याला या सेवेमुळे येत असते. तर बघा, मी ज्या काही कुलस्वामिनीसाठी नवरात्रीत करण्यासाठी सेवा सांगते त्यातल्या जमतील त्या करा, सर्व केल्या अतिउत्तम, पण काहीतरी सेवा तुमच्याकडे हो तुमच्याकडून होऊ द्या की त्यामुळे आपल्याच कुटुंबाचं रक्षण होईल. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे घटस्थापनेच्या दिवसापासून तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. बघा, दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये एक ते तेरा अध्याय आहे, ठीक आहे.
जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे नवरात्रीमध्ये चौदा पाठ केले तर नवचंडी करण्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. नवचंडीची पूजा तुम्हाला माहिती खूप खर्चिक पण आहे, पण खूप लाभदायी ती पुण्य पूजा आहे आणि तिला खूप दिवस पण लागतात. तर जर तुम्ही नवरात्रीमध्ये चौदा पाठ केले दुर्गा सप्तशतीचे, म्हणजे एक ते तेरा अध्याय असे चौदा वेळेस वाचायचे, तर देवी आई आपल्याला आपली साथ सोडून कुठेच जात नाही. खूप पवित्र असा ग्रंथ आहे, वाचायला खूप सोपा आहे, भाषा वगैरे फारशी अवघड नाही आहे. किंवा मी श्री गुरुपीठ ॲप जे आहे त्याच्यावर सुद्धा त्याचा पाठ आहे, तो तुम्ही ऑनलाईन ला लावला, जवळपास दीड तासाचा आहे. दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा, कुठून कुठपर्यंत वाचायचं, त्यासाठी नियम काय आहे, उद्यापन, याचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की आणेन. तर सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा एक, पाच, सात, चौदा, अकरा, एकवीस जेवढे जास्त जमतील तेवढे पाठ महिलांना प्लीज करा. पुरुष सुद्धा करू शकतात, मुलं मुली पण करू शकतात. नाही जमत आहे कमीत कमी एक पाठ करा. म्हणजे नवरात्रीचे नऊ ते दहा दिवस आहे ना, पहिल्या दिवसापासून तुम्ही एक ते तेरा अध्याय रोज एक एक पाठ वाचा. चला ठीक आहे, पण एक तरी पाठ होऊ द्या, ठीक आहे. यानंतर पुढची सेवा म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला रोज अकरा वेळेस वाचायचं आहे. जमेल तेव्हा वाचा, ताई सकाळी संध्याकाळी दुपारी चालेल का, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा वाचा, पण या सेवा होऊ द्या. यानंतर दररोज एकदा तुम्ही कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन कसं करायचं याचा पण व्हिडिओ मी नक्कीच सांगेल. तुमच्या देवघरामध्ये देवीचा टाक असेल, देवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्हाला पाची बोटाने कुंकू अर्पण करायचं असतं. कुंकुमार्चनचा सेपरेट व्हिडिओ नक्कीच मी लवकर आणेल. तर कुंकुमार्चनची सेवा ही देवीला खूप प्रिय आहे. यानंतर रोज महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मीची आठ नावे रोज घ्यायची आहे. एक माळ नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विचे, एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस, ठीक ठीक आहे. तर ह्या सगळ्या सेवा ज्या आहे ना या तुम्हाला गुगलवर पण मिळतील. कुठल्या बघा, सिद्ध कुंजिका स्तोत्र, त्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे, महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, महालक्ष्मीची आठ नावे तुम्हाला घ्यायची आहे, त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्र. याच्यासोबतच कनकधारा स्तोत्र हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. यामुळे आपल्यातील आपल्या घरामधले दोष जे आहेत ते कमी होत असतात. रोज नाही जमत आहे तुम्हाला, तुम्ही कमीत कमी मंगळवारी करा किंवा शुक्रवारी करा किंवा तुम्हाला जॉबला जेव्हा सुट्टी आहे त्या दिवशी करा, पण नक्की करा. यानंतर बघा महत्त्वाचं म्हणजे उपवास. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये उपवासाला पण महत्त्व आहे. तुम्ही उठता बसता पण उपवास करू शकता. सेवा जमेल तेवढा सेवा करा. उपवास पण तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही नऊ दिवस कंटिन्यू नऊ दिवस पण कोणी उपवास करतं ते नाही जमत आहे तुम्ही उठता बसता, म्हणजे पहिल्या दिवशी घटस्थापनेला उपवास धरून तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, त्यानंतर अष्टमीला उपवास धरून तो नवमीला किंवा नवमीला उपवास धरून तो दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे. तर या सगळ्या सेवा खूप सोप्या आहे. केल्या तर बघा मनात इच्छा असेल ना सगळं सोपं होऊन जातं, पण इच्छाच नाही तर सगळ्या गोष्टी अवघड वाटतात. आणि यूट्यूबवर आजकाल आहे ना आपल्याला सोयी इतक्या आहे की सगळं काही अवेलेबल आहे. तुम्ही काम करताय, ऑफिसचं घरचं काम करताय, तर त्यावेळेस ह्या गोष्टी, हे जे स्तोत्र मंत्र सांगितले ते तुम्ही ऐका. यानंतर जवळपास तुमच्या इथे देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन ओटी भरा. ओटी कशी भरायची याचा पण इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. रोज देवघरात आपल्या देवांची आरती करा, स्वामींची आरती करा, गणपतीची आरती करा, कुलस्वामिनीची आरती करा, घालीन लोटांगण वगैरे.
या बेसिक सेवा रोज झाल्याच पाहिजे. नवरात्रीच्या नऊ दिवसात या सेवा नक्की करा. बघा, दिवस खूप महत्त्वाचे आहे, वाया जाऊ न देता या सेवा तुम्ही जर केल्या तर त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये खूप फायदा होईल. देवीचं रक्षा कवच जे आहे ते आपल्या भोवती निर्माण होईल. तर नक्कीच या सेवा तुम्ही कराल आणि त्याचा तुम्हाला फायदासुद्धा होईल, ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. तर त्यामुळे या सेवा करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.